अप्रतिम अशा शेवयांच्या पातोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. या पातोळ्या कशा करायच्या याची तुम्हाला आज रेसिपी दाखवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला हळदीच्या पानातल्या पातोळ्या करून दाखवणार आहे. बघा, पातोळ्या करणारी मी हळदीची पानं घेतली आहेत. पातोळ्यांसाठी मी ही 2 भांडी पीठ घेतलं आहे आणि त्याच भांड्यात मी पाणी मोजून घेणार आहे. हे बघा, जेवढं पीठ ना तेवढं पाणी. मी 2 भांडी घेतले तर मग 2 भांडी पाणी घेणार आहे. म्हणजे 2 वाडगे घेतले ते भरून, तेवढंच पाणी घेतलंय. आता हे पाणी ना मी उकळत ठेवणार आहे. या पाण्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं किंचितसं थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं तूप. हे बघा, थोडंसं तूप टाकणार आहे आणि पाण्याला चांगली उकळी काढायची. ही बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता मी ती लाटणी घेतली आणि इकडे पीठ घेतलंय. एका हातात ढवळत पीठ टाकता टाकता ढवळत जायचं. हे बघा, इकडे गॅस बारीक करते. जर तुम्ही लाटणीने वगैरे पीठ ढवळलं ना, पीठ अजिबात पिठामध्ये गोळे होत नाही. हे बघा, अजिबात पिठामध्ये गोळे होत नाही. हे बघा, गॅस बंद करते. याच्यावर झाकण ठेवायचं. आता याच्यावर लगेच झाकण ठेवायचं. आणि मी सारणासाठी हे बघा ओलं खोबरं घेतलंय, ओलं खोबरं. आणि जेवढं ओलं खोबरं ना त्याच्या निम्मे मी गूळ घेतलंय. बघा, हे वाटीभर हे ओलं खोबरं आहे, त्याच्या निम्मे गूळ घेतलंय. आणि खोबऱ्याची वाटी भरताना ना थोडी दाबून भरायची, अलगद भरायची नाही. ते मी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तूप टाकते.
आणि हे आता ओलं खोबरं टाकते त्या तुपामध्ये. तुपावर ना थोडंसं ओलं खोबरं अगोदर फिरवून घ्यायचं आणि हे ओलं खोबरं फिरवून घ्यायचं. हे बघा, आता हे ओलं खोबरं मी फिरवून घेते पहिलं. हे बघा, खोबरं व्यवस्थित परतून घेते, त्याला अजिबात काळा डाग पडलेला नाही आहे. काळं करायचं नाही, आपण वाटत बसतो. आणि त्याच्यानंतर गूळ टाकायचं. हे बघा, त्यानंतर गूळ टाकायचं. म्हणजे आणि हे करताना गॅस बारीक ठेवायचा. आता हे चांगलं ना परतून घ्यायचं खोबरं, ढवळत राहायचं, त्याचे गोळ्या खडे आहेत ना विरघळले पाहिजे. मग गॅस त्यावेळी बारीकच ठेवायचा ना, आता पटकन करपणार ते. हे बघा, तर हे गूळ वितळलंय. आता मी याच्यामध्ये वेलची घालते. हे बघा, आणि ढवळून घेते. हे बघा, पाणी पूर्णपणे आटले, अजून पण थोडं आटलं पाहिजे. याचं असं साईडला करून बघायचं, असं घ्यायचं आणि असं साईडला करून कडेला किती पाणी लागतं ते मग कळतं. अजून थोडंसं आटलं पाहिजे. हे बघा, एवढं बरोबर आहे. ते थंड झालं ना मग अजून सुकं होणार ते. थोडं असं पंख्याखाली वगैरे ठेवायचं, मग ते सुकं होणार.
तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट पण क्रश करून घालू शकता, पण मी अशी प्लेनच बनवते कधी पण. अजून तुम्ही जास्त गरम केलं तर ते कडक होणार. आता मी गॅस बंद करते. आता ते थंड झाल्यावर ना एकदम सडसडीत होणार मग ते. हे बघा, हे बघा, आता हे पीठ मी मळून घेते. आता मी ह्या परातीमध्ये पीठ चाळलेलं होतं अगोदर करतेवेळी, त्याच परातीत मी आता पीठ मळून घेते. घेतलं, हे बघा, या टोपामध्ये थोडंसं पाणी ओतून घेतलं आणि तो पाण्याचा हात त्याला लावायचा. आणि हाताला जर चटके लागत असतील ना, तर बघा हा ग्लास घ्यायचा आणि ग्लासाने मळायचं. पाण्याचा हात लावते, मी मळून घेते. हे बघा, पीठ मळून झालं. आता मी याला ना थोडं तेल लावून घेते. हे बघा, आणि चांगलं मळून घेते तेल लावून. हे बघा, आता ही हळदीची पानं आहेत ना, काय काय मोठी असतात, एवढी मोठी पानं आपल्याला लागत नाही. काय करायचं, मधून त्याला कट करायचं. हे बघा, जी पानं मोठी असतील ना त्याला कट करायचं. हे बघा, मी हा चकलीचा साचा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये असा गोळा भरणार आहे. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे हळदीच्या पानातले. मी अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे हळदीच्या पानांचा, पातोळ्यांचा, तो पण तुम्ही बघा. हे बघा, आता हे लावून घ्यायचं. हे बघा, लावून घेतलं. आता मी ह्याला तेल लावणार आहे. बघा, तेल लावलं, तेल लावून घेतलं. हे बघा, असं गोल फिरवायचं, असं बाहेरून गोल फिरत फिरत आतमध्ये यायचं. हे बघा, असं घालून घेतलं. हे बघा, जरा इथून रुंद करायचं हाताने. आणि हे सारण आहे ना, हे सारण एक साईडला असं घालायचं, पसरून घालायचं असं. हे बघा, असं थोडं पसरून घालायचं. आणि हे पान आहे ना बंद करायचं. हे बघा, हे पान असं बंद करायचं, उघडून दाखवते. बघा, असं बंद करायचं आणि असंच ठेवायचं. हे बघा, असं चाळणीमध्ये ठेवायचं. आता दुसरं दाखवते. बघा, ह्याला तेल लावायचं, पीठ जरा सैल मळून घ्यायचा, एकदम घट्ट नाही मळायचं पीठ. हे बघा, सुरुवातीला आपण करतो ना, सुरुवातीला एखादा आपला जमत नाही, आयडिया भेटत नाही त्यावेळी करते. माझं पण तसं झालं. आता नंतर नंतर ते पुढे पुढे आयडिया भेटत होते कसं. हे बघा, एक फेर असं गोल घ्यायचं, बाहेरून घ्यायचं, नंतर आतमध्ये जायचं हळूहळू. हे बघा, अजून एक बाहेरून फेरा घेते.
हे पसरून घ्यायचं असं. आणि हे असं घ्यायचं आणि असं दाबायचं. इथे इकडे दाबायचं नाही, हे टोक पुढून दाबायचं, टोकं येत नाही, हे पुढून दाबायची अशी. ते पुरण सारण दिसत असेल ना, ते हाताने जरा हे करायचं. हे बघा अशी दाबायचं. हे बघा असं दाबायचं. हे चाळणी तसं ठेवायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं. इकडे दाबायचं, इकडे काय दाबायचं नाही. हे बघा अजून एक करून दाखवते. याला तेल लावायचं. हात तेलकट झाले ना धुवायचे, आणि हातातून ना साचा सटकतो नाही तर. माझा साचा सटकतोय हातातून, तेलकट झालाय हात. हे बघा हे बघा आता हे बंद करून घ्यायचं. हे बघा असं.
हे असंच ठेवायचं. आता तुम्हाला दुसरी एक आयडिया दाखवते. हे बघा, तुमच्याकडे अशी केळी आपली जी याची छोटी छोटी पानं आहेत याची हळदीची, ह्याच्यामध्ये येणार ना, मग काय करायचं, आपल्या केळीच्या याचा हे पाहिजे, केळीच्या याचा सुगंध पाहिजे त्याला. हे दोन पानं आहेत ना, म्हणजे दोन तुकडे ते एकत्र करायचे असे. हे बघा, असे एकत्र करायचे. त्याचा फ्लेवर त्यात उतरला पाहिजे ना. आणि केळीच्या पानामध्ये केलं तर कसं त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये येत नाही. आणि अशी बारीक पानं असली तर काय करायचं, खाली केळीचं पान लावायचं, त्याच्यावर हे ठेवायचं. हे बघा, हे बघा, असं करायचं. खाली केळीचं पान लावायचं. आणि हे पान असं असं धरून दाबायचं. आणि हे पान असं दाबून घ्यायचं. हे बघा, हे असं ठेवायचं केळीचं पान. हे बघा, मी ते घालून घेते. हे असं दाबून घ्यायचं. हे बघा, हे तेल लावलं. हे पान मोठं आहे, तर मग आता हे मोठं येणार. हे साईड साईडने घ्यायचं पहिलं असं. तुम्ही करायला घेतलात ना एक दोन, तुम्हाला आयडिया नाही भेटणार करताना, नंतर नंतर तुम्हाला अशी आयडिया भेटत जाईल.
नंतर याला असं ॲडजस्ट करून घ्यायचं. एकदम पण भरपूर सारण भरायचं नाही तर बाहेर कुठून बाहेर येईल. फक्त या काढा दाबायचा, मग असं ठेवायचं. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. उकडत ठेवायची आणि 15-20 मिनटं ठेवायचे उकडत, नंतर चेक करायचे. हे बघा, गॅस बंद करते आणि झाकण काढते. हे बघा, चांगले उकडले आणि पानांचा कलर पण चेंज झाला, म्हणजे बघा कसे ते शिजलेच चांगले. आणि आता थंड करून घेणार आणि काढून घेणार एका डिशमध्ये. हे बघा, थंड झाले. मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. हे बघा, हे असे अलगद काढायचे. हे बघा, मी केळीच्या पानाचा सपोर्ट घेऊन गेलेला. हा बघा, दोन पानं एकत्र होती. हा पण छान झाला आहे बघा. हे बघा, तुम्हाला मी ना एक कट करून दाखवते. हे बघा, किती छान झालं आहे बघा. हे बघा, मस्त झालं आहे. केलेले पातोळे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.